येशूने एका मुक्या माणसातून भूत काढले, तेव्हा त्या माणसाला बोलता येऊ लागले. ते पाहून सारे लोक चकित झाले. पण काही जण म्हणाले, त्याला भूते काढता येतात, यात आश्चर्य कसले? कारण भूतांचा राजा जो बालजुबूल त्याच्याकडून त्याला ही शक्ती मिळते. दुसऱ्या काही जणांनी तो ख्रिस्त असल्याचा त्याचा दावा सिद्ध करण्यासाठी एखाद्या स्वर्गीय चिन्हाची त्याच्याजवळ मागणी केली. त्या प्रत्येकाचे विचार येशूला ठाऊक होते. तो त्यांना म्हणाला, आपसात फूट पडलेल्या कोणत्याही राज्याचा नाश होतो आणि ऐक्याचा भंग झालेले घर कोसळून पडते. तर मग सैतानच स्वतःविरुद्ध युद्ध करण्यात गुंतला तर त्याचे राज्य कसे टिकेल? आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी बालजबूल याच्या सहाय्याने भूते काढतो, तो प्रश्न तुमच्यासाठी तेच सोडवितील. पण मी देवाच्या सामर्थ्याने भूते काढत असलो तर देवाच्या राज्याचे आगमन झाले आहे हे सिद्ध होते. जो माझ्या बाजूचा नाही तो माझ्या विरुद्ध आहे आणि जो मला गोळा करण्यास मदत करीत नाही तो उधळून टाकतो.